लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 26 सप्टेंबरच्या भागामध्ये अद्वैतने गाडी सर्व्हिसिंगला दिलेली असते आणि तीच गाडी घेऊन मेकॅनिक आलेला असतो आणि साहेब, तुमच्या गाडीचं अगदी अचूक काम केलेलं आहे, तुम्ही जसं म्हटलात तशीच तुमची गाडी अगदी परफेक्ट केलेली आहे, एकदा तुम्ही हवे तर ड्रायव्हिंग करून बघा. यावरती अद्वैत म्हणतो, मागच्या वेळेला सुद्धा तुम्हाला ज्या वेळेला मी हे सगळं करायला दिलेलं ना त्यानंतर पुन्हा गाडीमध्ये थोडा प्रॉब्लेम आला होता. यावर तो माणूस म्हणतो, नाही साहेब, आता तुम्ही बघा तर एकदम मक्खनसारखी गाडी चालेल. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, खरं ना? यावर तो माणूस म्हणतो, हो, आणि तसंच काही वाटलं तर तुम्ही मला फोन करा, पण एकदा चालवून तर बघा. असं म्हणत तो अद्वैतच्या हातामध्ये की देतो आणि आता अद्वैत ती की हातात घेतो. नुकतीच सर्व्हिसिंग करून आणलेली गाडी आता अद्वैत पार्क करतो आणि आता तो आतमध्ये येतो. तोपर्यंत कला आता तिच्या स्टाफसोबत म्हणजे घरातली जी हेल्पर आहे तिच्यासोबत काय काय सामान आणायचं, किती सामान आणायचं हे सगळं डिस्कस करून यादी बनवत असते. त्यावेळेला ती सांगत असते, ड्रायफ्रुट्स आहेत ना ते नैना ताईंना लागतात, असं घरामध्ये कुणाकुणाला काय काय सामान लागतं हे सगळं आता मात्र इकडे सांगत असते ती. आणि हे सगळं सांगत असताना कला ते लिहिते. कला म्हणते, ठीक आहे, तू एक काम कर, आता सगळ्यांच्या ब्रेकफास्टची तयारी कर, मी ना उरलेलं सामान लिहून काढते आणि त्यानंतर यादी बनवून मी स्वतः जाऊन सगळं सामान घेऊन येते. यावरती मेड आहे ती कलाने सांगितल्याप्रमाणे घरातली इतर कामं करायला घेते आणि मग कला आता इकडे बाकीचं सामान उरकते. तोपर्यंत अद्वैत येतो आणि मला कॉफी असं पटकन तो बोलणार. त्यावेळेला तो विचार करतो, नाही नाही, आत्ता जर का मी कॉफी मागितली आणि हिने पुन्हा कडू कॉफी दिली तर, त्यापेक्षा असं विचार करत असताना कला म्हणते, काय चाललंय काय तुझं, काय हवे तुला, तू इथे काय करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, मला कॉफी हवी होती पण काय माहिती तू कडू कॉफी देशील ते. कला म्हणते, दरवेळेला काय मी तुला कडूच कॉफी देते का? यावरती अद्वैत म्हणतो, हो. मग मात्र कला आता कॉफी करून अद्वैतच्या रूममध्ये आणते आणि कॉफी पिऊन घे पटकन असं म्हणते. यावरती अद्वैत विचार करतो, सारखं सारखं ही मला पटकन कॉफी पिऊन घे, पटकन कॉफी पिऊन घे असं का म्हणतीये? आणि तो म्हणतो, काय तुझ्या मनात तरी नक्की काय चाललंय, मला सारखी कॉफी पिऊन घे, कॉफी पिऊन घे असं का मागे लागलेली आहेस तू? यावरती कला म्हणते, तुझ्या मनात काय चाललंय, तू कॉफी मागितलीस, मी कॉफी आणून दिली, तू कॉफी प्यायची काम करायचं, चाललंय काय तुझं, मला तर तुझं काही नाटकच कळत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, नाटक आणि माझं, अगं नाटक तर तुझं आहे, काय माहिती या कॉफीमध्ये तू काय टाकलेस ते, ते काही नाही, कॉफी आधी तूच प्यायची आणि त्याशिवाय मी काही कॉफी पिणार नाही असं म्हणत अद्वैत हट्टाला पेटतो. मग कला म्हणते, हे बघ तुला प्यायची तर पी नाहीतर ठेवून दे असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात आणि आता दोघं जण भांड भांड भांडतात. त्यावरती आता इकडे कला म्हणते, तसंही तुझी आई मला काल म्हटलीच होती ना की माझा मुलगा काही लहान शाळेत नाही जात की त्याला सगळ्या गोष्टी हे करायला लागतात, तर मला तर वाटते तू शाळेतच जातोस म्हणून तुला कॉफी कुणी केली, काय केली, त्यात किती काय टाकलंय हे सारखं करायला लागतं. मला वाटते तुझी आई काल बरोबर बोलत होती, तू लहान मुलांच्या शाळेत जातोस, असं म्हणत ती अद्वैतला चिडवते. दोघांची भांडणं चालू होतात. तोपर्यंत इकडे आता सोहम काजूला फोन करतो, पण काजू अगदी मूडमध्ये नसते. नेहमीप्रमाणे बोल मित्रा अशी सुरुवात न करता हॅलो काय असं बोलते ती. यावर सोहम म्हणतो काय आज डायरेक्ट हॅलो काय कामवरती आलीस तू? म्हणजे आता नेहमीप्रमाणे हॅलो मित्रा बोल हे सगळं बोलायच्या आधीच तू या सगळ्यामध्ये डायरेक्ट बोलवरती आलीस. यावरती काजू म्हणते नाही रे, तसं आत्ता सध्या माझा मूड नाही. सोहम म्हणतो काय झालं मूड नसायला, मला सांग, कदाचित मी या सगळ्यामध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. त्यावरती मग मात्र आता इकडे काजू सांगते खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. कलाताई इकडे आली होती ना त्यावेळेला अद्वैताजी आणि तिचं या दोघांचं पटत नाही हे सगळं तिने आईला सांगितलं. म्हणजे अद्वैताजीच्या सोबत म्हणजे चांगुलपणाचं नाटक करत होते फक्त आबांसाठी. ॲक्च्युली त्या दोघांच्या मध्ये असं काहीही नाहीये नातं. आणि या सगळ्याचा आईला खूप त्रास झाला, कारण ना आईने हे लग्न लावून दिले ना, म्हणून आईला असं वाटते की कलाताईच्या या अवस्थेला आईच जबाबदार आहे आणि या सगळ्यामुळे आईने खूप टोकाचा निर्णय घेतला. सोहम म्हणतो टोकाचा निर्णय? कसला टोकाचा निर्णय? यावरती मग मात्र आता इकडे काजू सांगते आईने काल स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करून घेतला, नशीब काल रात्री आम्हाला जाग आली दोघांना, म्हणून आम्ही दोघांनी आईला वाचवलं. आईने ऑलमोस्ट रॉकेल ओतून घेतलं होतं आणि आता काडीपेटी पेटवायची फक्त बाकी होती. तोपर्यंत मी आणि बाबा तिकडे पोचलो आणि आईला आम्ही वाचवलं, असं म्हणत घडलेला प्रकार आता इकडे काजल सांगायला लागते आणि सोहमला धक्काच बसतो. सोहम म्हणतो काय, हा असा प्रकार घडला होता? यावरती काजल म्हणते हो, पण काल रात्री अचानकपणे आम्हाला जाग आली आणि या सगळ्यामुळे आम्ही आईला थांबवलं, पण तिची मनस्थिती खूप खराब आहे रे, आणि तिची मनस्थिती खराब आहे त्यामुळे घरामध्ये सगळ्यांचाच मूड खराब आहे, असं म्हणत काजल सोहमला आपल्या घरातली परिस्थिती सांगते. आता सध्या सोहम विचार करतो सध्या तरी हिला भेटायला जात नाही, पण नंतर हिला भेटून मी हिचं सांत्वन नक्कीच करेन, असा विचार करत सोहम आता फोन ठेवतो. काजलनी सगळी घडलेली घटना ऐकलेली होती, त्याला जरा धक्काच बसलेला असतो. तोपर्यंत आता इकडे कला रूम मध्ये येते आणि चांदेकर चल निघ, आपल्याला जायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो कुठे चाललीस तू? यावरती कला सांगते काही नाही, मार्केटमधून सामान आणायचं आहे तर मला घेऊन चल. यावरती अद्वैत म्हणतो वा वा वा, एरवी तर मोठी तू इंडिपेंडंट आहेस, मला कोणाची गरज नाही लागत, मी एकटी बाई आहे, मी सगळं करते, मी हे करते, मी ते करते, हे सगळं बोलत बसते आणि आज का तुला माझ्या मदतीची गरज लागली? यावरती कला म्हणते, हे बघ माझं वैयक्तिक काम नाहीये. अद्वैत म्हणतो, तुझं कसलंही काम असू दे ग, तुझं वैयक्तिक काम असू दे नाही तर तुझं कसलंही काम असू दे, पण तू इंडिपेंडंट आहेस ना. एरवी तुला कोणाची कसलीही गरज लागत जर नाही तर आज तुला गरज लागायचं काम काय? जा तुझी तुझी तू एकटी. यावरती कला म्हणते, हे बघ हे ना काम अख्ख्या घराचं आहे, घरातील सगळ्यांना सगळ्यांना सामान लागतं ना, तेच सामान आणायला चालले, सगळ्यांचं जेवण बनतं ना, तेच सामान मी आणायला चाललेली आहे, त्यात तू पण येतोस जेवणारा, मग हे सामान आणण्यासाठी तू गाडी घेऊन आलास तर काय फरक पडतोय? आणि गाडी फक्त इतक्यासाठी मी म्हणत होते की एका ठिकाणाहून सामान घेऊन हातामध्ये चालत फिरण्यापेक्षा जर ते सामान घेऊन गाडीत टाकलं तर ते सोपं पडतं ना, त्यामुळे चल. अद्वैत म्हणतो, अजिबात नाही, तुला जायचं तर तू जा, मी काही तुझ्यासोबत येणार नाहीये. आणि काय ग इतकी स्वतःला मोठी इंडिपेंडंट समजतेस, इंडिपेंडंट, तर तू गाडी का नाही शिकलीस ग? तू गाडी शिकली असतीस तर असं मला गाडी चालवायला सांगायला लागलंच नसतं. यावरती कला म्हणते, अरे मी तुला काय सांगते, तुझ्या डोक्यावरती पडलायस का तू? पर्सनल कामासाठी मी कुणाचीही कधीही मदत घेतली नसती, हे काम घराचं आहे, व्यवस्थितपणे सामान घरी आलं पाहिजे. 10 ठिकाणी असं फिरण्यापेक्षा एकाच इथे थांबून गाडी थांबून जर सामान घेतलं तर बरं पडतं, म्हणून मी तुला बोलते, येतोस की नाही तू? अद्वैत म्हणतो, नाही, तू फोर व्हीलर शिकायची होतीस, तू फोर व्हीलर का नाही बरं शिकलीस? असं म्हणत अद्वैत तिच्यावरतीच ओरडायला लागतो, तू फोर व्हीलर शिकायला पाहिजे होतीस असं तिला बोलायला लागतो. आता कलाचं डोकंच फिरतं आणि ती म्हणते, मी फोर व्हीलर शिकलेच असते, पण या सगळ्यामध्ये जर का आमच्या घरामध्ये फोर व्हीलर असती तर ना, आमच्या घरात फोर व्हीलरच नाहीये तर मी शिकणार कुठून? आमच्याकडे छोटी टू व्हीलर होती तर ती टू व्हीलर मी शिकले आणि या सगळ्यामध्ये ती मी शिकून घेतली आणि आत्ता फोर व्हीलर असते शिकले असते, ती हाताशी नसल्यामुळे मी काही फोर व्हीलर शिकू शकले नाही. असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये अद्वैतला आपली बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण अद्वैतला कुठचीच बाजू कळत नसते ना कुठची बाजू समजावून घ्यायची असते. आणि मी अजिबात या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत येणार नाही. कला म्हणते, मी तुला शेवटचं विचारते, येणार आहेस की नाही? अद्वैत म्हणतो, मी पण तुला शेवटचं सांगतो, मी नाही येणार, जमलं तर तू जायचं एकटी एकटी. असं म्हणत अद्वैत तिला मुद्दाम चिडवतो आणि तुझ्यासोबत मी कुठेही येणार नाही असं ठामपणे तिला सांगतो. कला म्हणते, ठीक आहे, मला सुद्धा तुझी काही गरज नाहीये, आता मी पण बघते माझं काय करायचं ते. असं म्हणत कला पण रागात येते आणि रागात आलेली कला आता तिला येत नसलेली गाडी घेऊन चालवायला निघते. आता इकडे खूप मोठी गंमत येणार असते. कलाचा इगो हर्ट झालेला असतो. अद्वैतने तिचा इगो हर्ट केल्यामुळे चिडलेली कला तिकडे नुकतीच सर्व्हिसिंग करून आलेली गाडी त्याची चावी घेते, चावी घेऊन तडक गाडीच्या दिशेने निघते. तोपर्यंत अद्वैत ॲक्च्युली फ्रेश होण्यासाठी गेलेला असतो आणि तो आता येऊन परत ऑफिसला निघणार असतो, त्यासाठी त्याला पण कार लागणार असते.
पण रागाच्या भरामध्ये कलाने घेतलेला निर्णय आणि तिने आता हातामध्ये चावी घेऊन तडक तिकडून निघून जाणं हे काही अद्वैतला माहीत नसतं. मग कला आता येते, चावी घेते, निघते. अद्वैत फ्रेश होऊन येतो, ऑफिसला जायला निघतो आणि सूट वगैरे अडकवतो. सूट वगैरे अडकवेपर्यंत थोडासा वेळ गेलेला असतो, तोपर्यंत कला गाडीपर्यंत पोहोचलेली असते. कला गाडीपर्यंत पोहोचते. अद्वैत विचार करतो, चावी कुठे आहे? आत्ता तर सर्व्हिसिंग करून चावी इकडे आणून ठेवली होती, म्हणजे म्हणजे ही खरे गाडी घेऊन गेली की काय, असं म्हणत अद्वैत आता बाल्कनीत येतो आणि खरे थांब, खरे थांब, कुठे चाललीस असं म्हणत कार घेऊन निघालेल्या कलाला थांबवण्याचा प्रयत्न करतो. पण कला आता रागातच असते, ती मागे वळून बघायला पण तयार नसते. अद्वैतकडे काय, ती आता इकडे तिकडे कुठेच बघत नाही. तडक टू व्हीलर चालवता येते या कॉन्फिडन्सवरती फोर व्हीलर चालवण्याचा ती आता प्रयत्न करणार असते. गाडीला चावी लावते, गाडी स्टार्ट करते आणि सुसाट वेगाने गाडी आता निघते. तेही इगोवरती आल्यावर कला निघते खरी गाडी घेऊन, पण थोड्याच वेळात तिला कळतं की नाही नाही, गाडी चालवणं आपलं काही काम नाहीये. आणि मग रस्त्याने तिची तारांबळ उडते. ए बाजूला हो, ए बाजूला हो, ए तिकडे हो, ए तिकडे हो, असं म्हणत ब्रेक कुठे आहे ह्याचा? कलाला ना ब्रेक माहिती असतो ना एक्सिलेटर ना काही ना काही. आणि कला इकडचं पाय दाबून ते कर, इकडचं ते कर, असं करत करत शिकत शिकत चालवत चालवत शिकत असते. आता आधी विचार करतो, अरे बाप रे, काय प्रकार केला हिने हा, म्हणजे मी हिला या सगळ्यामध्ये ओरडलो आणि हिच्या इगोवरती आलं आणि ही गाडी घेऊन गेली डायरेक्ट. ठोकला नंतर मलाच या सगळ्यामध्ये खूप मोठं नुकसान होणार आहे. आत्ता घरामध्ये ना आईची गाडी आहे ना दुसरं कोणाची गाडी आहे, काय करू काय करू, कसा हिच्या गाडीचा पाठलाग करू, कसं हिला थांबवू, असा विचार करत असताना नेमका सोहम घरी येतो. सोहम घरी आल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, बरं झालं तू आलास, तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता मला माझ्यासोबत चल, इकडे ना कलावहिनी तुझी गाडी घेऊन गेले, त्या गाडीचा आपल्याला पाठलाग करायचा आहे. असं म्हटल्यावर ती सोहमला पण भीती वाटते आणि कलावहिनीला तू एकटं कसं काय जाऊन दिलंस? यावरती अद्वैत म्हणतो, मी आणि तिला एकटं जाऊन देईन? अरे तिने स्वतः स्वतः चावी घेतली आणि एकटीच निघून गेलेली आहे, तू चल, बोलण्याची वेळ नाहीये, आपण तिचा पाठलाग करूया. असं म्हणत दोघ जण आता इकडे कलाचा पाठलाग करत करत निघतात. तोपर्यंत कला मात्र अरे बाजूला व्हा, अरे बाजूला व्हा, अरे इकडून तिकडे जा, इकडून इकडे व्हा, असं म्हणत इन्स्ट्रक्शन देत गाडी चालवत असते. कला ज्या वेळेला गाडी चालवत असते त्यावेळेला बाजूची म्हणजे ट्रॅफिक नसतेच ऑलमोस्ट रस्त्यावरती, एखाद दुसरं माणूस आता पायी पायी चालत असतं. पण या सगळ्यामध्ये एक हुशार आणि एक लबाड बायसिकलवाला मुद्दामच रॉंग साईडने येत असतो, म्हणजे ॲक्च्युली चुकी त्याचीच असते, तो रॉंग साईडने येत असतो आणि कला सगळ्यांना बाजूला करत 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 तिकडून चाललेली असते. तो विचार करतो की ही श्रीमंत बाई दिसते, ही श्रीमंत बाई मुद्दामच आता मात्र गाडी चालवते आहे, आता हिला अडकवण्यासाठी आणि हिच्याकडून पैसा उकळायला हाच मार्ग आहे. आणि तो मुद्दाम तिच्या गाडीच्या समोर येतो, तोपर्यंत कलाने ब्रेक दाबलेला असतो. कलाने ब्रेक दाबल्यामुळे आता गाडी तर थांबते आणि गाडी त्याच्या बाईकला टच पण होत नाही. त्याच्या गाडी बाईकला टच न झाल्यामुळे त्याला गाडीचा धक्का तर लागलेला नसतो, पण तो खाली पडतो. आता एकाच वेळेला त्याने पण ब्रेक दाबलेला असतो, एकाच वेळेला कलाने पण ब्रेक दाबलेला असतो, त्याला काही लागलेलं पण नसतं, पण पैसे उकळण्याची लाईन म्हणून त्याने केलेला कांगावा हा खूप मोठा असतो. आता मात्र तो गाडी उभी करतो, तोपर्यंत खूप सारं पब्लिक जमतं. पब्लिक जमल्यामुळे त्याला आता हा सगळा प्रकार बघत खूप सारी पब्लिक जमा होते. पब्लिक जमा झाल्यावरती त्या माणसाला अजून जरासा चेव येतो आणि तो आता कलाकडून पैसे उकळण्यासाठी खूप मोठी नाटकं करायला लागतो. कला कारमधून उतरते आणि ओ दादा, तुम्हाला कसं काय लागलं, तुम्ही खाली कसे काय पडलात? म्हणजे मी तर ऐन वेळेला ब्रेक दाबला होता, मग तुमचा तोल गेला का, की तुमच्या पण गाडीचा ब्रेक फेल झाला, नक्की झालं काय? यावर तो माणूस म्हणतो, बाई काय बोलताय तुम्ही, तुम्हाला गाडी चालवता येत नाही तर तुम्ही गाडी का चालवलीत, तुम्ही गाडी चालवायचं कामच काय होतं? म्हणजे आता बघा मला किती लागले, बघा मी खाली पडलोय, मला किती लागले, माझी सगळी भाजी खराब केलीत तुम्ही. यावरती कला म्हणते, मी आणि तुमची भाजी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मला मान्य आहे मला गाडी नीट चालवता येत नव्हती म्हणून मी लोकांना इकडे सरका तिकडे सरका असं ओरडून ओरडून सांगत होते, मी सगळ्यांना सांगत होते, तुम्हाला पण बोलले, पण तुम्ही माझ्या गाडीच्या समोर आलात आणि पडलात, माझा धक्का पण तुम्हाला नाही लागला, कारण त्याच वेळेला मी ब्रेक दाबला होता, माझ्याकडून कोणतीही चुकी झालेली नाहीये, तुम्ही उगाचच माझ्यावरती काय आरोप करताय? यावरती तो माणूस आता सगळ्यांच्या समोर बोलायला लागतो, बघितलं या श्रीमंत लोकांची नाटकं बघितलीत, जर या बाईला गाडी चालवता येत नाही तर श्रीमंतीचा माज दाखवायला का बरं ही गाडी घेऊन आली, ही गाडी घेऊन आली ती आली, आणि लायसन आहे का तुमच्याकडे? जर तुमच्याकडे लायसन नाहीये तर तुम्ही गाडी चालवताय कशी आणि मला पाडताय तरी कसं? ते काही नाही, माझी नुकसान भरपाई द्या. त्याला वाटतं हिच्याकडे पैसे असतील, ही पटकन इतकी पब्लिक बघेल, मला पटकन पैसे देऊन टाकेल आणि मोकळं करेल. पण कलाकडे तर पैसे पण नसतात आणि कलाची चुकी सुद्धा नसते आणि त्यामुळे कला काही पैसे द्यायला तयार नसते. मग मात्र तो माणूस म्हणतो, तुम्ही श्रीमंता घरची माणसं नाही अशीच असता, आम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवता आणि स्वतः मात्र नामानिराळे राहता. कला म्हणते, हे बघा, मुळातच मी श्रीमंत नाहीये, मी पण तुमच्यासारखी एका गरीब घरातलीच आहे आणि मला ना श्रीमंत लोक ही गाडी चालवून पळून जातात ना, या गोष्टीचा प्रचंड राग आहे. तुम्हाला माहितीये का, माझ्या काकांना सुद्धा काही वर्षापूर्वी एका असं श्रीमंताच्या गाडीने उडवलं आणि तो थांबला पण नाही, निघून गेला. मला पण या श्रीमंतांचा खूप राग आहे. मला तुम्ही एक गोष्ट सांगा, जर मला या श्रीमंतांचा इतका राग आहे तर मी का हे करेन? ही गाडी तर माझी पण नाहीये, गाडी घेऊन आले ही माझी चूक असली तरी तुम्हाला मी अजिबात धक्का दिलेला नाहीये दादा, असं म्हणत कला आपल्या मतावरती ठाम असते. आता इकडे असलेले पब्लिकमध्ये दोन मतं होतात, काही लोक कलाच्या बाजूने, काही लोक त्या माणसाच्या बाजूने. आता मात्र एक मुलगी म्हणते, खरंच तिच्या काकांना जर का गाडीने उडवलेलं आहे तर ती कसं या सगळ्यामध्ये तुम्हाला उडवेल? नाही नाही, तिची पण बाजू समजून घ्या. यावरती कला म्हणते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, अहो ताई मी इथे गाडी घेऊन आले ना तर माझ्या गाडीचा ब्रेक ऑलरेडी लागलेला होता, माझ्या गाडीचा ब्रेक लागला पण या माणसाने सुद्धा ब्रेक दाबला आणि स्वतःच खाली पडला. त्यावर तो माणूस म्हणतो, किती खोटं बोलते ही बाई, हिनेच मला धक्का दिला. कला म्हणते, ठीक आहे दाखवा तुम्हाला कुठे लागले ते, तुम्हाला कुठे लागले ते दाखवा, आपण डॉक्टरकडे जाऊया. तो माणूस म्हणतो, राहू दे ताई, तुम्हाला काय पडलं हो गरीबाचं, तुम्ही गरीबाचं नुसतं फक्त त्रास द्यायचं. यावरती बाई म्हणते, अहो तो ती सांगते ना की तिने धक्का नाही दिलेला आहे, तिचं सुद्धा आता लक्ष नसेल पण तिने सुद्धा काकांना उडवलेलं आहे, तिला माहिती आहे सगळं, ती असं वागणार नाही. यावरती दुसरी बाई म्हणते, नाही हो, ही या श्रीमंतांची नाटकं असतात, कधीही काही झालं की आपले हात वरती करायचे, आपल्यासारख्या गरीबाला द्यायचं ढोकलून, त्यांना काय फरक पडतोय, ते काही नाही, तुम्ही याची नुकसान भरपाई द्या. असं म्हणत काही माणसं कलाच्या बाजूने पण जास्तीत जास्त माणसं त्या माणसाच्या बाजूने असत कलावरती आता आरडाओरडा करायला लागतात. यावरती हा सगळा आरडाओरडा कोणीतरी पोलिसांना खबरबात देतं की रस्त्यावरती खूप मोठा आरडाओरडा चाललाय, काहीतरी अपघात झालाय. मग तोपर्यंत पोलीस येतात आणि काय चाललंय सगळं इकडे. यावरती कला म्हणते, काही नाही हो, हे स्वतः स्वतः माझ्या गाडीच्या समोर येऊन पडले, गाडीच्या समोर येऊन पडले, आता माझ्याकडे नुकसान भरपाई मागतायत. पोलीस म्हणतात, काय झालंय नक्की? यावर तो माणूस म्हणतो, बघा हो साहेब, ही बाई किती खोटं बोलते ते, ही बाई ही गाडी घेऊन चालवत होती, हिला गाडी चालवता पण येत नाहीये, तरी सुद्धा गाडी घेऊन चालवते आणि माझ्या अंगावर घातली, ही बघा माझी बाईक पडली. यावरती कला म्हणते, मी अंबाबाईची शपथ घेते, अहो खरंच नाही माझा धक्का लागला, हा माणूस खोटं बोलतोय आणि मी नाहीये हो श्रीमंत. यावरती आता एक कॉन्स्टेबल येते आणि म्हणते, ओ बाई तुमचं काय चाललंय, जर तुम्हाला गाडी चालवता येत नाही तर तुम्ही या सगळ्यामध्ये चला पोलीस स्टेशनला. कला सांगण्याचा प्रयत्न करते. यावर तो माणूस म्हणतो, हे बघा ही बाई खोटं बोलते, समजा मी पण खोटं बोलत असेल पण ही पब्लिक इथे असलेली पब्लिक खोटं नाही ना बोलणार, साक्षीदार आहेत ना, यांना सगळ्यांना विचारा बरं की या बाईने धक्का दिला आणि नकार देते. आता लोक काय, श्रीमंताची गाडी आणि पडलेला गरीब दुचाकीस्वार याच्यामध्ये श्रीमंताची बाजू कशी ते घेणार? मग ते म्हणतात, हो या बाईचीच चुकी आहे. आता लेडी कॉन्स्टेबल म्हणते, चल निमूटपणे, असं म्हणत कलाला पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात येतं. तोपर्यंत अद्वैत आणि सोहम कलाला शोधत शोधत इकडे तिकडे फिरत असतात आणि त्यावेळेला अद्वैत म्हणतो, दादा तू वहिनीला कॉल कर ना, वहिनीला कॉल करून ती कुठे आहे काय आहे ते विचारून घे. अद्वैत म्हणतो, 100 वेळा कॉल केले, ती कॉल उचलेल तर शपथ ना.
मग मात्र अद्वैत आणि सोहम या दोघांना आता कलाचा कॉल पण लागत नाही, कला कुठे दिसत नाही. पण त्या ठिकाणी आल्यावरती कोणीतरी सांगतं की इथे एका गाडीचा आणि बाईकचा अपघात झालाय, तिला पोलीस स्टेशनला नेलंय. मग मात्र अद्वैत आणि आता इकडे सोहम पोलीस स्टेशनला येतात. पोलीस स्टेशनला आल्यावरती तिकडे आता कला दिसते. कला दिसल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत येतो आणि काय गरज होती तुला, जर का गाडी चालवता येत नाही तर गाडी घेऊन जायची काय गरज होती? कला म्हणते मी तुला म्हटलं होतं ना की तू गाडी घेऊन चल म्हणून माझ्यासोबत, मग तू गाडी घेऊन का नाही आलास? तू गाडी घेऊन नाही आलास म्हणून मला गाडी घेऊन जावं लागलं. अद्वैत म्हणतो अगं पण साधी गोष्ट आहे ना, थांबायचं होतंच ना, दुसरं कशाने जायचं होतंच ना. यावरती कला म्हणते चुकी तुझी आहे, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. आता पोलीस स्टेशनला कलाला सोडवायच्या ऐवजी अद्वैत आणि कला यांचं कचाकचा भांडण बघायला तिथल्या सगळ्या बायका, पोलीस, कॉन्स्टेबल सगळे येतात. सोहम डोक्याला हात लावतो, यांना काय करायचं कुठे बोलायचं काहीच कळत नाहीये. इतके मोठे झाले तरी भांडतच बसते. फायनली कलाची आता जामीन करून अद्वैतने तिला सोडवलेलं असतं. बाहेर आल्यावरती अद्वैत म्हणतो गाडी चालवता तर येत नाहीच ना तुला, मग तरी सुद्धा हे सगळं करण्याची काय गरज होती, असं म्हणत अद्वैत तिला चिडवायला लागतो. कला म्हणते नाही नाही, मला गाडी चालवता येत नसली ना तरी मी हिंमत तर केली ना गाडी चालवायची, आता देतोस का चावी, मी चालवू गाडी की तू चालवतोस, असं म्हणत ती सुद्धा आता अद्वैतला मात देते. अद्वैत म्हणतो बस गाडी मी चालवतो. कला आणि अद्वैत यांची ही भांडणं अशी चालू असतात आणि या भांडणामधून आता कला आणि अद्वैत या दोघांच्या मध्ये असलेल्या प्रेमाचा अंकुर कसा, कधी, कुठे फुलणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.